राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. आणि आता शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय मोठा निर्णय झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देखील जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजना तसेच पीएम किसान योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. अतिवृष्टी अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांना दिलासा, मदतीचा मार्ग मोकळा. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई संदर्भातील पहिलीच अतिशय मोठी बातमी आहे. खरीप दोन हजार चोवीस मध्ये सततच्या पावसामुळे मोठे पीक नुकसान होऊनही अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल तीन ते चार महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना आठ हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता यामध्ये धाराशिव देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती नुकसान भरपाईची वाटप सुरू झाले आहे आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. पीएम किसान योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. पीएम किसान योजनेकरिता त्रेसष्ट हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद, लवकरच मिळणार एकोणीस हप्ता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. पीएम किसान सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये दिले जात आहेत. या योजनेसाठी केंद्र सरकारने अर्थसंकल्पामध्ये त्रेसष्ट हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद ही केली असून आता लवकरच शेतकऱ्यांना एकोणीस हप्ता दिला जाणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता चोवीस फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या एकोणीस हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. घरामध्ये सोयाबीनची थप्पी, भाववाढीची लागली प्रतीक्षा. सध्याचे चित्र सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावरती यावर्षी खरीपामध्ये सोयाबीनची पेरणी केली आहे. मात्र दोन वर्षापासून सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होत नसल्याचे पाहून शेती ठेव ठेवू पण सोयाबीनची पेरणी नको रे बाबा असा पवित्रा यापुढे शेतकरी घेणार असल्याचे दिसत आहे. तसेच भाववाढीच्या प्रतीक्षेमध्ये दोन वर्षापासून अद्याप हजारो क्विंटल सोयाबीन शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी सध्या आर्थिक संकटामध्ये सापडले आहेत.
लाडक्या बहिणींना वसुलीबाबत धास्ती, पडताळणी होणार, अपात्र महिलांचा शोध सुरू. सध्या जर विचार केला तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी पात्र नसतानाही अनेक महिलांनी बनावट अर्जाद्वारे लाभ घेतला. सदर बाब लक्षात येताच शासनाकडून लाभार्थ्यांची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे आता राज्यातील अनेक महिलांना धास्ती लागली असल्याचे चित्र आहे. अतिवृष्टी बाधितांना अनुदानाची प्रतीक्षा, तालुक्यासाठी बत्तीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचे अनुदान मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचनुसार आता पारडी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तुमचा तालुका किंवा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. सध्या पाहायला गेलं तर आता पारडी तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता बत्तीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचे अनुदान हे मंजूर करण्यात आले होते. त्यानुसार आता शेतकऱ्यांना अनुदान मिळण्याची प्रतीक्षा आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार सध्या शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू असून आता लवकरच पारडी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. ॲग्रीस्टॅकद्वारे शेतकऱ्यांना युनिक फार्मर I D. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना येत्या काळामध्ये युनिक फार्मर I D मिळणार आहे. शेतकऱ्यांचा आधार क्रमांक जोडून त्यास अद्वितीय शेतकरी ओळख क्रमांक मिळणार आहे. ॲग्रीस्टॅक उपक्रमाच्या माध्यमातून ही संकल्पना सध्या राबवण्यात येत आहे. कापसाची वेचणी नाही, शेतकऱ्यांना चिंता, मजुराअभावी कापूस उन्हामध्ये राहून होत आहे हलका. सध्या जर विचार केला तर जानेवारी महिना कापसाच्या अंतिम तोडणीचा असतो. यंदा लाडकी बहीण आपल्या घरगुती कामामध्ये व्यस्त असल्यामुळे मजुरांअभावी शेतकऱ्यांचा कापूस झाडाला आजही लटकत आहे. दरवर्षी कापसाची वेचणी ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू होते आणि जानेवारी किंवा ओलेत असेल तर फेब्रुवारी महिन्यामध्ये संपते. मात्र यंदा अनेक ठिकाणी मजुरांचा मोठा तुटवडा जाणवत आहे. त्यामुळे आता कापूस वेचणीला महिला मजूर मिळण्याशा झाल्या आहेत. शेती आणि उत्पादनाच्या आत्मनिर्भरतेला चालना, कृषी प्रक्रियाकडून अर्थसंकल्पावर समाधान व्यक्त. सध्या जर विचार केला तर केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये शेती आणि उत्पादनावर लक्ष केंद्रित केल्याचे समाधान कृषी प्रक्रिया उद्योगा उद्योगाकडून व्यक्त करण्यात आले आहे. केंद्र सरकारच्या नवीन धोरणांमुळे शेतीची उत्पादकता वाढेल, शेतकऱ्यांसाठी आर्थिक उपलब्धता सुधारेल आणि देशांतर्गत अन्न प्रक्रियांना चालना मिळेल असा विश्वास या उद्योगातील नेत्यांनी व्यक्त केला आहे. केळी आवकेमध्ये वाढ सुरू, किमान दीड हजार रुपये तर कमाल दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. सध्या जर पाहायला गेलं तर खानदेशामध्ये केळी दरामध्ये मागील पंधरा ते अठरा दिवसांमध्ये सतत सुधारणा झाली आहे. पण आता आवकेमध्ये वाढ सुरू झाल्यामुळे कमाल दरातील वाढ थांबली असून सध्या किमा किमान एका एक हजार पाचशे व कमाल दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहे, तर सरासरी दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल असा मिळत आहे.
शेतकऱ्यांचे दुर्लक्ष, नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान, खात्यावरती येण्यासाठी केवायसी. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सध्या पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे वितरण सध्या पाहायला मिळत आहे. मात्र अनेक शेतकरी सध्या नुकसान भरपाईपासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की ई केवायसी केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर आता धामणगाव रेल्वे या ठिकाणी शेतकऱ्यांचे सहा कोटी बत्तीस लाख रुपये हे अडकून आहेत. त्यामुळे सध्या या ठिकाणी शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. खानदेशामध्ये कापूस आवक होत आहे कमी, सध्याची स्थिती. एकंदरीत जर विचार केला तर खानदेशामध्ये कापूस दरामध्ये सुधारणा फारशी झाली नाही, परंतु आता कापूस आवक कमी होत आहे. खेडा खरेदीला प्रतिसाद कमी मिळत असून शेतकऱ्यांकडील कापूस साठा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के घटल्याची स्थिती आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर पुणे येथील बाजार समितीमध्ये कांद्याची अकरा हजार एकोणसत्तर क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर एक हजार चारशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपयांचा आणि सरासरी दर दोन हजार रुपयांचा मिळत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अशी बातमी सध्या समोर येत आहे. एकंदरीत जर विचार केला तर सध्या राज्यातील महिलांना दीड हजार रुपयांचा हप्ता मिळत आहे. त्याचबरोबर आता यामध्ये वाढ होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता एकवीसशे रुपये प्रति महिना हा हप्ता आता लवकरच मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मार्च दोन हजार पंचवीस नंतर राज्यातील महिलांना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तसेच आता शासनाच्या अधिकृत घोषणेची आता प्रतीक्षा लागली असल्याचे लाडक्या बहिणींचे चित्र आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. सध्या जर विचार केला तर आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी सध्या समोर येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता आता दहा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला आहे. दोन हजार चोवीस ऑगस्ट या महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणा प्रमाणावरती नुकसान झाले होते. त्याकरिता आता वर्धा जिल्ह्यातील पाच हजार नऊशे तेहतीस शेतकऱ्यांकरिता दहा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला असून हा निधी आता लवकरच वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे आता लवकरच वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. सध्या जर विचार केला तर आता अकोला या ठिकाणी बाजार समितीमध्ये सोयाबीनची दोन हजार एकशे सहासष्ट क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर तीन हजार चारशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे तीस रुपये आणि सरासरी दर चार हजार रुपयांचा मिळाला आहे.
लाडक्या बहिणींसाठी राज्याच्या बजेटमध्ये काय असणार आहे खास, अजित पवारांनी स्पष्टच सांगितलं. सध्या जर पाहायला गेलं तर आता देशाच्या अर्थसंकल्पानंतर आता महाराष्ट्रातील अर्थसंकल्पाकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. अर्थसंकल्प कधी सादर होणार आहे आणि लाडक्या बहिणींसोबत युवा, शेतकरी आणि सामान्य वर्गाला काय मिळणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र आलेल्या माहिती माहितीनुसार आता अर्थसंकल्प अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता दीड हजार रुपयावरून एकवीसशे रुपये होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता दोन हजार रुपयांवरून तीन हजार रुपये होण्याची शक्यता आहे. एकवीस बहिणींचे मोठे मान, पडताळणीची लाडक्या बहिणींना लागली धास्ती. सध्या जर विचार केला तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी होणार असल्याची धास्ती घेऊन अनेक बहिणींनी पैसे नाकारले नाकारले असून अर्ज भरणे सुरू केले आहे. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकवीस लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ नको म्हणून मोठे मन करत जिल्हा महिला व बालकल्याण विभागाकडे अर्ज दाखल केला आहे. फेब्रुवारीतच उन्हाळ्याची तीव्र झळा, कमाल तापमान छत्तीस अंशावर, थंडी पडण्याची शक्यता कमीच. सध्या जर विचार केला तर राज्यातील हवामान शुष्क आणि कोरडे आहे. मात्र तरीही उत्तरेकडील वाऱ्यांची दिशा बदलल्यामुळे थंडी पडण्याची शक्यताही मावळली आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्येच कडक उन्हाळा जाणवत असल्याचे चित्र आहे. महाराष्ट्रामध्ये यावर्षी मुबलक पाऊस, डक यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये दरवर्षी सात जूनच्या दरम्यान पावसाचे आगमन होत होते, पण गेल्या काही वर्षामध्ये हवामानातील बदलामुळे हिवाळा, पावसाळा, उन्हाळा हे ऋतू बावीस दिवसांनी पुढे सरकले आहेत. त्यामुळे दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये पावसाचेही उशिरा आगमन होणार असल्याचे सध्या सांगण्यात येत आहे. एम एस पीची हमी, कर्जमाफीकडे अर्थसंकल्पामध्ये दुर्लक्षाने नाराजी. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक शेतकऱ्यांना कर्जमाफीची अर्थसंकल्पामध्ये अपेक्षा होती, मात्र अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीला दुर्लक्ष केल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.